एका मोठ्या ब्रँड कंपनीच्या आणि कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीच्या मालकानं आपल्या मुलांपासून 20 वर्ष लपवून ठेवलं की तो श्रीमंत आहे. जेव्हा मुलाने आपलं शिक्षण पूर्ण केलं तेव्हा त्याला याबाबत सांगण्यात आलं. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या या घटनेची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा होत आहे. 24 वर्षीय झांग जिलोंगने स्थानिक मीडियाला सांगितलं की त्याचे वडील झांग योंडुंग यांनी 20 वर्ष आपली आर्थिक स्थिती त्याच्यापासून लपवून ठेवली, जेणेकरून मला मेहनत करूनच यश मिळावं. रिपोर्टनुसार 51 वर्षीय Zhang senior Hunan spicy gluten latiao brand माला प्रिन्सचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत, जे दर वर्षाला 600 मिलियन युआन म्हणजेच 83 मिलियन अमेरिकन डॉलर मूल्याच्या वस्तू बनवतात. ज्यावेळी झांग ज्युनियरचा जन्म झाला त्याच वर्षी ही कंपनी सुरू झाली होती. झांग ज्युनियरने सांगितलं की तो पिंगजियांग काउंटीच्या एका सामान्य फ्लॅटमध्ये वाढला. झांग ज्युनियरला आपल्या वडिलांच्या कंपनीबाबत माहिती होतं, पण त्यांनी मुलाला सांगितलं होतं की त्याने कंपनी चालवण्यासाठी खूप सारं कर्ज घेतलंय. त्यांनी आपल्या श्रीमंतीचा फायदा न घेता हुनानची राजधानी चांगशा येथील एका सगळ्यात चांगल्या सेकंडरी स्कूलमध्ये प्रवेश घेतला. युनिव्हर्सिटीतून पदवी मिळाल्यानंतर चांग ज्युनियरचं स्वप्न होतं की त्याला एक चांगली नोकरी मिळावी आणि त्या पैशातून त्याला वडिलांचं कर्ज फेडायचं होतं. मुलांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर झांग सिनियरने आपल्या मुलाला सांगितलं की आपण खूप श्रीमंत आहोत आणि ते एका नव्या घरात राहायलाही गेले, ज्याची किंमत 1.14 मिलियन डॉलर आहे. आता मुलगा आपल्या वडिलांचा बिझनेस पुढे नेण्यासाठी काम सुरू करणार आहे.